म्हणलं तर मारलं ना मारू द्या म्हणे. ते म्हटले हे काम करा, ते 2-4 म्हणे मला द्या म्हणे, ती लगेच सोनाराकडे मोडून टाकी ते म्हणे. आणि त्याच्या आणून ते दुधावाल्याचे पैसे देऊन दुधावाला गेला आता थोड्या वेळामध्ये 2-4 म्हणे काढून. बरोबर आहे का?
नाही.
हा, 3000 मोजून दिलं होतं ना त्याला. महाराज स्वप्नातलं ते सोन्याचे मणी 3000 का एक मणी सुद्धा मध्ये खरा ज्ञानोबाराय म्हणतात, अरे जगत आता नाश नाही करताय, शून्य घालायचं संसाराच्या नावे घालून या शून्य. शून्य घालायचं म्हणजे नाश का बाद दोन शब्द आहे. नाशही करता येत नाही. काय नाश करणार आपण सांगा ना हो. संसाराचा नाश करायचा म्हणजे कोण लोकांना मारणार? बरं, एका माणसाच्या बरोबर म्हणजे सगळा घरदाराचा नाश करतो. मुलगा उचलले कानो पाटकासारखे, मुलगा उचलले विहिरी टाकून दिले. आता घर काय करणार? मंडळी उचलले तिलाही टाकून दिले विहिरीमध्ये. घर काय करणार? घरात सगळा नाश केला. एक घर नाश होलं स्वतःच, पण गाव सगळं जग कधी नाश होणार महाराज? नाश होणं शक्य. वेदांत शास्त्र सांगते बाबा नाश होतं कशाला, सोपं काम करा, मग बाद म्हणा त्याला, नाश नका म्हणू, काय म्हणा? बाद म्हणा म्हणे. बाद म्हटलं मग काय होईल? त्याचं सुख दुःख लाभत नाही. बाद शब्दाचा अर्थ आहे त्याला काही करायचं नाही, फक्त खोटं एवढं डोक्यात धरायचं. उदाहरणार्थ कसं आहे, रामायण पाहिलं का तुम्ही? रामायण पाहिलं, ज्या पडद्यावर रामायणातलं चित्र येतं तो त्या पडद्यावर त्या हनुमंतरायाने लंका जाळलेली पाहिली काय तुम्ही? मालिकेत तर पाहिली असेल ना हो? जाळलेली पाहिली. किती लोकांच्या टीव्या जाळल्या लंका जाळली असताना? किती लोकांच्या टीव्या जाळल्या मला सांगा ना. अहो टीव्हीच काय, ज्या पडद्यावर ते चित्र येतं महाराज, त्या चित्राच्या त्या अग्नीमुळे तो पडदा सुद्धा जळत नाही. कारण ती अग्नी कसा आहे, तो कसा आहे अग्नी, खरा का खोटा? खोटा आहे महाराज. हे तसंच आहे. तसं हे जगत खोटं आहे म्हणा ना, त्याला जाळायचं काय कारण आहे? जाळायचं काही कारण नाही. तुम्ही जाळू शकत नाही. तुम्ही काही केलं तर तुम्ही जगाचा नाश करू शकत नाही. नाश करण्याच्या नादी लागूही नका. केलं अनेक लोकांनी प्रयत्न करून पाहिला पण तरी झालं नाही. आपल्याला माहित आहे परशुरामाने काय केलं, एकच वेळात क्षत्रिय पृथ्वी केली. आता क्षत्रिय राहिले नाही का मग? आहेच ना हो, कोणी ना कोणतरी आहेच क्षत्रिय कमी अधिक प्रमाणामध्ये. तात्पर्य असं आहे, जगाचा नाश होऊ शकत नाही म्हणून बाद करायचा. बाद करणं याचंच नाव महाराज म्हणतात शून्य घालणे. शून्य म्हणजे शून्याला त्याची काय किंमत आहे, आवळा काहीच नाही. तसं मग आणि हे करायचं आणि मग शून्य घालला, बाद संसार बाद समजायचा, मिथ्या समजायचा. आणि संसारात मिथ्या समजून परमार्थ करणं चुकायचं नाही. वाढता पुण्य
धर्म केला वाढता धर्म केला वाढता धर्म केला हा संसार
संसाराच्या नावे घालून शून्य, संसाराच्या नावे
शून्य.
महाराज एवढंच याला घालणं म्हणतात संसारात नावाने. फक्त बाधित वृत्तीने वावरायचं. बाधित वृत्ती जी आहे ना, बाद वृत्ती नाही, मिथ्या म्हणूनच राहायचं. संसारात जो मिथ्या समजतो ना, सत्य समजलं का दुःख भोगावं लागेल, म्हणून मिथ्या मानायचं आणि सुखी राहायचं, आनंदी राहायचं.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
वा.
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
वाया धारा हरिविना, वाया धारा, वाया धारा हरिविना, हरिमुखे.